तर आत्ता वाजलेले आहेत सायंकाळी 5:30. तर 5:30 वाजलेले आहेत आणि कल्याणी आणि मी दुकानात आहेत. आता दुकान उघडलंय, मी आलोय आष्टीहून. तर उद्या आहे शुक्रवार आहे उद्या. तर शुक्रवारी तर उद्या आपल्या इथं काय आहे, छावा पिक्चर गावात दाखवणार इथं शुक्रवारी संध्याकाळी 8:30 वाजता उद्याच्याला. तर उद्याचे दिवस तर आहे, मी जाणार आहे आष्टीला शेवट. मग उद्या शुक्रवारी, परवादिवशी शनिवारी, शनिवारी पैठणला जायचं आणि 2-3 दिवस पुन्हा काय हेडू येणार नाही. म्हणून आत्ताचाच हेडू म्हणलं काढून ठेवा आजचा उद्याचा, म्हणजे पुन्हा हेडू येणार नाही. म्हणजे याचं कारण तर उद्या तर मला दुकानाचं सामान आणायची, कसं तरी उद्या दिवस जाईन. उद्या यात्रेमुळे लोक पाहुणे रावळे आणि सगळे येते तिथं, प्रॉपरचे लोक बाहेर गेलेले येतात. तर उद्या परदेशी मग जाणार सकाळ पैठणला, त्या दिवशी काय हेडू यायचा नाही. पुन्हा माघारी
येईन ना पैठणला, काढा ना.
हा हेडू येईन, पण ते नंतर येईन ना, लगेच नाही येणार. मग ते येईन, कावडीचा कार्यक्रम होईल. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी गुढीपाडवा आहे, त्या दिवशी तमाशा असतो.
तमाशा नाही, पिक्चर तुला ना त्यासाठी.
काय माहिती, हे नाही का तमाशा नाही का असतो. मग आता काय हिला बी माहीत नाही आणि मला बी माहीत नाही. असं 3 दिवस कार्यक्रम राहतील. उद्या संध्याकाळी छावा पिक्चर, त्याच्यानंतर DJ वगैरे राहतो, कावडी मिरवणूक, त्याच्यानंतर तमाशाचा कार्यक्रम असतो, मग हाय का नाही माहीत नाही. त्याच्यानंतर मग दुसऱ्या दिवशी दिवसभर यात्रा.
पिक्चर कशाला
तर मग 3 दिवस काय होईल माहिती का, तिन्ही दिवस मला दुकानच बघावं लागेल आणि व्हिडिओ काढील, पण अपलोड करणं ते करणं शक्य नाही इथून, नाही का. तर इथं नेट बी नसतंय जास्त, त्याच्यामुळं तर ते आष्टीला गेल्यावर करतो आपण रेंजमध्ये, पण आष्टीला काय 2-3 दिवस पुन्हा जाणारच नाही. त्याच्यामुळे म्हणलं चला हेडू एकदा आज काढावा. तर आत्ता कल्याणी जी चालली आहे लिस्ट, लिस्ट चालली म्हणजे कल्याणी म्हणती की नेमकं काय काय सामान आणायचं दुकानासाठी, काय नाही. तर आम्ही दोघं करीत होतो लिस्ट. बरं कल्याणी, सगळं सामान आणलंय, सगळं लावायचंय.
कोल्ड्रिंक कालच घेतली, आज आणलं.
हा पण ते आहे ना तिथं पडलेलं, ते भरपूर सामान आणलंय, तर लावायचंय. तर भरपूर आहे असं सामान अजून, पण आता ते संपलंय. काही कुरकुरे ती आणायची उद्याच्याला, काय संपलंय काय नाही.
चाऊमिन कुरकुर लाव.
तर रात्रीच्या वाजलेल्या आहेत 9. मी जसा व्हिडिओ चालू केला तसं गिरायक होतं. मग आता वाजल्यात 9. आता व्हिडिओ म्हणलं हे करतो, फास्ट फास्ट दाखवतो, जास्त वेळ न घेता. तर आता 9 वाजल्यात. आता काय करतो, दुकानापुढं बोर चालू करतो, दुकानापुढं पाणी वगैरे मारून घेतो आजच, कारण उद्या सकाळच्या टाईम भेटत नाही. आणि सगळं टाक्या वगैरे भरून पुन्हा रानातलं बी पाणी, आता 9 वाजल्यात, 10-11 वाजेपर्यंत पाणी देतो, म्हणजे रानातलं बी होऊन जाईल पाणी देणं. आणि बघू मग सकाळ सकाळ, कारण यात्रा जशी जवळ आली तसं गिरायक वाढलंय आणि धावपळ ही आमची चालू आहे. बघा संध्याकाळचं वातावरण. आणि दीपाली म्हणत होती मी येते दुकान बघायला, म्हणजे यात्रेसाठी तिला पण यायचं आहे, पण मला नको येऊ, माझं मी दुकान बघतो. कारण काय झालंय की ती जरी आली ना तरी काही काम करतच नाही, आणि आली तरी दुखतं दुखतं म्हणजे पुन्हा जेवढं काम करते त्याच्यापेक्षा जास्त पैसे दवाखान्यात घालावे लागते. त्यापेक्षा म्हणलं तू तिकडंच थांब, यात्रेला काय येऊ नको. ते म्हणजे मी जरी आले तर अजून टाईम आहे, समजा दीड महिना महिना, तर म्हणजे मी आले तर दुकान बघू लागते तुम्हाला. तुम्हाला जायचं असलं इकडं तिकडं तर जा. म्हणलं नको, माझं मी बंद कराय ना, 500 रुपये तोटा का व्हायना दिवसात, आता यात्रा आहे थोडाफार, पण तू परवडत नाही म्हणलं, त्यामुळे तू काय येऊ नको. तिचा फोन आलता आत्ताच. तर तसं काही नाही. आता काय करतो मी, पाणी वगैरे भरून घेतो माझं बी आणि शेजारी पाजाऱ्याला थोडं पाणी द्यायचं ते बी देतो आणि रानातलं पण पाणी करून घेतो. भेटू सकाळच्याला, तोपर्यंत सर्वांना गुड नाईट. आणि फास्ट फास्ट व्हिडिओ मी तुम्हाला दाखवतो कंटिन्यू. हा, झालं झालं. ते इथलं सगळं पाणी बिणी मारून घेतलंय स्वच्छ, सकाळ सकाळ निर्मळ पाणी बिणी हो. सगळा ठोकळा एकदम धुवून पाणी मारून सगळीकडे चकाचक. तर संध्याकाळचं असं चाललंय पाणी मेथीला. इकडे मेथी मका आहे आणि इकडं पाणी दिलं. इकडं बघा, वांग्याला पाणी वगैरे दिलं. इकडं भरपूर सगळे साल्याला पाणी संध्याकाळी देऊन टाकलंय. म्हणजे कसं आहे, यात्रेमुळे पुन्हा टाईम भेटत नाही म्हणलं आणि 2-3 दिवस भरपूर पाहुणे रावळे आले, दुकानावर लक्ष लागल आणि तिकडेच थांबावं लागल. तर म्हणलं संध्याकाळीच पाणी देऊन घ्या. तर बघा, ह्याच्यात आत्ताच पाणी दिलंय, साचलंय पुढं. तर रातचंच इथं पाणी देऊन ठेवलंय वाफ्याला. तिकडं मेथीला आणि त्याला द्यायचंय, त्याच्यानंतर लिंबुनीला पाणी द्यायचंय. तर आता काय, डायरेक्ट सकाळ मी व्हिडिओ दाखीन तुम्हाला. आता संध्याकाळचं इकडं अजून लिंबुनीला पाणी द्यायचंय. संध्याकाळचे 10 वाजलेत, अजून तासभर तरी पाणी द्यावं लागेल मला. म्हणजे 11 वाजल्या बंद करून नंतर मी सकाळच्याला व्हिडिओ दाखवतो. तिकडे बघा गावात कशा अशा इकडं गावाकडं लाईटा लागल्यात. आपल्या इकडं घरी आणि इकडं अंधार किरे, इकडं लिंबुन्या आणि इकडं अंधार किर.
सकाळ सकाळ सर्वांना गुड मॉर्निंग. आणि सकाळ सकाळ सूर्य उगलाय बघा आणि उठलोय आत्ताच मी. तर असं वातावरण झालंय चकाचक सकाळ सकाळ एकदम. रात्री इथं एकदम मस्त असं पाणी मारलेलं बघा इकडं, म्हणजे पोपटा वगैरे येणार नाही, स्वच्छ असं. इकडं तलाव आहे, ह्या तलावात सुद्धा गच्च पाणी भरून इकडं दोन्ही वगैरे धुत असते. असं वातावरण असतं पावसाळ्यात, तिकडं पाणी बिणी गच्च होतं. पण आता बघा उन्हाळ्याचं कसं वातावरण आहे. तर कसं आहे, सकाळ सकाळ उठलोय, अजून आंघोळ करायची, फक्त उठलोय आणि दुकान उघडलंय. तर रात्री वाजल्या होत्या 12. तर आत्ता उठल्याच्या नंतर आता वाजल्या जवळपास 6 वाजून 50 मिनटं झालीत, म्हणजे 10 मिनिटात 7 वाजत्यात. सकाळचं असं वातावरण आहे. तर रात्री पूर्ण पाणी देऊन घेतलं जेवढं बाकी होतं तेवढं. याचं कारण म्हणजे आज तर शुक्रवारी, आज संध्याकाळी आमच्या गावात पिक्चर आहे बघायला. उद्याच्याला पैठणला जायची दिवसभर, संध्याकाळी पुन्हा दुकान सांभाळायची, पुन्हा मिरवणूक असती, त्या मिरवणूकमध्ये 10-11 वाजत्यान. पुन्हा सकाळ सकाळ पुन्हा पाठ उठायची, पुन्हा देवाला पाणी घालायचं.
पुन्हा दुसऱ्या दिवशी पाडवा आहे, त्यानंतर संध्याकाळी तमाशे आणि पुन्हा त्याच्या दुसऱ्या दिवशी मग यात्रा आहे. तर असं वातावरण आहे, त्याच्यामुळं सगळे कामं रात्रीच आवरून घेतलेत. पाणी वगैरे सगळं रानात शेतात दिलं. आता सकाळ सकाळ उठलोय आणि रात्री 12 वाजल्या ते आता लगेच उठलोय, म्हणजे झोपसुद्धा झाली का नाही असे डोळे झालेत. आणि आता पुन्हा संध्याकाळी बी पिक्चर बघायला जायचं, तवा बी जवळपास 12च वाजत्यात, कारण 8:30ला पिक्चर येते, 9च्या नंतर छावा पिक्चर बघायची, 11, 11:30, 12 वाजता झोपायला पिक्चर बघून आले. आणि छावा पिक्चर हा छान आहे म्हणूनच बघायची. शेजारी पाजारी गावातील कोणी व्हिडिओ बघत असेल तर 100% यात्रेला या. तर मी पुन्हा एकदा सांगतो, दर्शन घेण्यासाठी चांगले आपलं देवाचं महादेवाचं मंदिर आहे, महादेवाची यात्रा असते, आम्ही कावडीने पाणी वगैरे आणतो. तर बाकीचा कार्यक्रम काय असो नाही तर नसो, पण छावा पिक्चर हा छान पिक्चर आहे. आणि तो पिक्चर आज शुक्रवारी म्हणजेच आज 28 तारखेला संध्याकाळी 8:30 वाजता पिक्चर आहे. जर कोणाला बघायचं असेल तर 100% बघाच आज संध्याकाळी 10:30 वाजता मांडवा गाव ह्या ठिकाणी.
चला दुकान आवरायचं म्हणतोय, पण गर्दी काय कमी होईना दुकानाची. चला दुकान वगैरे शटर कुलूप लावायचं आहे, दुकान लावायचं, आष्टीला जायचं आहे, टाईम भरपूर झाला आहे. चला निघलो आष्टीला, 9:30 वाजल्या जवळपास. काय होतंय आता, सगळे पाहुणे रावळे आल्यामुळं गर्दी पण होतीये. यात्रेनिमित्ताने सगळी गर्दी, दुकानाला गिराईक बिराईक येत आहे. पण म्हणजे आता दोन अजून हाय टाईम, पण आता पाहुणे रावळे आल्यामुळं गर्दीची आहे. पण तरी पण आवरून घ्यायचं, कारण आज आष्टीचं काम करतो. 9:30 वाजल्यात, लवकर यावं लागेल 5 वाजता. पुन्हा 2-3 दिवस तर आहेच तयारी. जेवण करते. ही चावी जाऊ का? तर चावी दिली दुकानाची घरी. आता चाललोय आष्टीला. लाईट वगैरे ते लावायचं सांगितलंय, म्हणजे लागलं म्हणजे बरं होईल. हा लावलेत लावलेत.